हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी अमृता, Navin aaipanमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. गर्भसंस्कार वर्कशॉपचा Day 11 आज आपण बघणार आहोत. आजचा आपला आहे मंत्र रीडिंग डे. सो याच्या अगोदर आपण ओम नम शिवाय, गायत्री मंत्र आणि गर्भसंस्कार म्युझिकमध्ये कृष्णाची बासरी या सगळ्याचे व्हिडिओज बघितलेले आहेत. तुम्ही जर आत्तापर्यंत ते बघितले नसतील तर चॅनलवरती जाऊन ते बघू शकता, रोज ऐकू शकता. कृष्णाची बासरी रोज ऐकल्यामुळे काय फायदे होतात हे सेकंड वीकच्या व्हिडिओमध्ये देण्यात आलेले आहे. तुम्ही तो व्हिडिओ रोज प्ले करू शकता. त्यामुळे बाळ शांत होण्यास मदत होते. त्याचबरोबर तुमच्या मनाचा जो ताण आलेला असतो तुमच्या मनावरती तो कमी होण्यास मदत. आज आपण बघणार आहोत मारुती स्तोत्र. मारुती स्तोत्रामध्ये मारुती रायांच्या सगळ्या गुणांची कल्पना करण्यात आलेली आहे. समर्थ रामदासांनी हे स्तोत्र रचलं होतं. हे स्तोत्र रोज ऐकल्यामुळे आईच्या मनात जी भीती असते ती कमी होते. त्यांच्या उच्चारामुळे आईचं जे स्ट्रेस हार्मोन असतं ते बॅलन्स होतं. त्याच्यामुळे तुमच्या मनावरचा ताण कमी होतो. बाळ ही हालचाल कमी करतं, म्हणजे खूप तुम्हाला हालचाल जर जाणवत असेल तर बाळ थोडं शांत होण्यास मदत होतं. बाळावरती धार्मिक संस्कार होतात. तुम्ही शांत ठिकाणी बसायचं आहे. त्यासोबतच कोणतंही स्तोत्र किंवा कोणतंही म्युझिक ऐकताना पोटावरती हात ठेवायचा आहे किंवा बाळाला आपण सांगायचं, स्टार्टिंगला आपण बाळाला सांगायचं आहे की बाळा मी तुझ्यासाठी हे स्तोत्र वाचणार आहे किंवा बाळा मी तुझ्याशी आता बोलणार आहे, अशा प्रकारचं तुम्ही बाळाशी संवाद करू शकता.
रूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी दुःखहारी धूर्त वैष्णव गायका दीनानाथा दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका. ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्री काळ रुद्राग्री देखता कापती भये ब्रह्मांडे माईले नेनो आवळे दंतपंगती नेत्राग्री चालिल्या ज्वाळा भुकुटी ताटिल्या बळे पुच्छते मुरडिले माता किरीटे कुंडली भरी सुवर्ण कटिका सोटी घंटा किंकिर नागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मागुती नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीसी तुळना नसे अनुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयासी तुळना कोठे मेरू मंदार धाकुटे ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुच्छे करू शके तयासी तुळना कैची ब्रह्मांडी पाहता नसे आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही पावती रूपविद्यादी स्तोत्रपाठे करुणिया. भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा 15 श्लोकी लाभली शोभली बरी दृढं देहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगण्यू कपी कुळासी मंडनू रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्री रामदास कृतम संकटनिरसम मारुती स्तोत्रम संपूर्णम.
सो अशा प्रकारे स्तोत्र पूर्ण झाल्यावरती आपल्या बाळाशी तुम्ही पॉझिटिव्ह अफर्मेशन्स बोलायचे आहेत. पॉझिटिव्ह अफर्मेशनचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. दर दर आठवड्याला एक पॉझिटिव्ह अफर्मेशनचा 20 सेंटेन्सचा व्हिडिओ आपण अपलोड करत आहोत. या वीकचा अजून अपलोड व्हायचा आहे, मागच्या वीकचा तुम्ही बघू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. कॉमेंटमध्ये मला सांगा की तुम्ही कोणते स्तोत्र बोलताय किंवा मारुती स्तोत्र तुम्हाला आवडलं का. याचसारखे नवनवीन व्हिडिओ प्रेग्नन्सीचे आणि बेबी केअर रिलेटेड बघण्यासाठी नवीन आईपणला नक्की सबस्क्राईब करा.